सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील महावीर चौक, अशोकनगर, बापूजी हाऊसिंग सोसायटी आदी परिसरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेचं ठिकठिकाणी उत्साही वातावरणामध्ये स्वागत करण्यात आलं. पुष्पवृष्टीही करण्यात आली. महिला आणि नागरिकांनी चेतन नरोटे यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही पदयात्रा काढण्यात आली. महावीर चौक, अशोकनगर, क्रांतीवीर तरुण मंडळ, सतनाम चौक, चांभार गल्ली, ढोरगल्ली, कुंभार गल्ली, गुलजार तालीम, इमानियाल चौक, सरस्वती चौक, हेजनपूर, प्रकाश बापूजी हाऊसिंग सोसायटी आदी परिसरामध्ये या पदयात्रेद्वारे काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना हात या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतानं विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. काँग्रेसचे नरोटे यांच्या प्रचारासाठी निघालेल्या पदयात्रेमध्ये महिलांसह मतदारांचा मोठा सहभाग होता. मतदारांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. विजयाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. विविध ठिकाणी नागरिकांनी पुष्पहार घालून अंतःकरणपूर्वक स्वागतही केलं. काही ठिकाणी सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं आणि विजयाचा आशीर्वाद दिला. आता या मतदारसंघातून गिरणी कामगाराचा मुलगा असलेल्या चेतन नरोटे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. या पदयात्रेत सनी मेत्रे, आप्पासाहेब नावदगीकर, राजेंद्र कोरे, सुरेश पाटोळे, लखन गायकवाड, शुभांगी लिंगराज, संजय मोतेकर, कोमल माचले, महेश गायकवाड, विवेक इंगळे, श्याम केंगारे, संतोष मरेड्डी, नरसिंग आसादे, हनुमंत सायबोळू, अताउल्ला पटेल, विलास मरेड्डी, चिन्नाप्पा भंडारे, विकास जरीपटके यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.